विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आलेलं जे अपडेट आहे 3 जुलै 2024 रोजीचं, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत आलेलं हे अपडेट आहे. तर विषय आहे ग्रामविकास विभाग व इतर विभागातर्फे सुरू असलेल्या आरोग्य विभागाशी संबंधित नियमित पदांच्या भरतीमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांच्या करिता 30% जागा राखीव ठेवण्याबाबतचा आलेलं हे अपडेट आहे. 3 जुलै 2024 रोजीचं हे अपडेट आहे. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची. संदर्भ आहे राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी अधिकारी समन्वय संघटना महाराष्ट्र राज्य यांचे जाहिरात क्रमांक जून 24/53 दिनांक 20/6/2024 रोजी प्राप्त आवेदन कक्षात प्राप्त दिनांक 24/6/2024 शासन निर्णय क्रमांक बैठक क्रमांक देण्यात आले आहे 7 दिनांक 14 मार्च 2024 त्याच्या संदर्भातले डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. या कार्यालयाची दिनांक जे आहे 2 जुलै 2024 रोजीची टिप्पणी आहे. तर 19/6/2024 रोजीची मंत्रालय मुंबई यांच्या अध्यक्षतेखालीची जी बैठक आहे तर त्याच्या संदर्भातले डिटेल जे आहेत त्याच्यात देण्यात आलेले आहेत. तर मुख्य सचिव आरोग्य सार्वजनिक आरोग्य विभाग मंत्रालय मुंबई यांचे अध्यक्षतेखाली शासनपत्र क्रमांक जे आहे 5/4/2024 अन्वये गठीत समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीतील चर्चेनुसार सद्यस्थितीतील राज्यात सुरू असलेल्या ग्रामविकास विभाग व इतर विभागातील आरोग्याशी संबंधित पदाची पदभरती प्रक्रिया सुरू असून त्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी कर्मचारी सेवा यांच्यासाठी 30% जागा राखीव ठेवून उर्वरित 60% जागा भरण्याबाबत निर्णय घेण्यात आल्याने नमूद करण्यात आले आहे. तसेच याबाबत माननीय उच्च न्यायालयाचे सदर बाबतचे आदेश संबंधित जिल्ह्याच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना दिलेले असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर ग्रामविकास विभागातील 16/6/2024 रोजी देण्यात आलेल्या लेखी परीक्षेत निवड झालेल्या उमेदवारांना सद्यस्थितीत नियुक्ती आदेश निर्गमित करण्याबाबत जिल्हा स्तरावर प्रक्रिया सुरू करण्यात आली असून संदर्भाधीन पत्रात नमूद केल्यानुसार सदर बाब सर्व संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना सद्यस्थितीत सुरू असलेल्या ग्रामविकास विभाग व इतर विभागातील आरोग्याशी संबंधित पदभरती प्रक्रियेमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या कर्मचाऱ्यांसाठी 30% जागा राखीव ठेवण्याबाबत शासन स्तरावरून सर्व संबंधितांना कळवण्याबाबतच्या पुढील कार्यवाहीकरता संदर्भ क्रमांक 1चे निवेदन शासनास सादर करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 3 जुलै 2024 रोजीचं सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गतचं अपडेट होतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी सार्वजनिक आरोग्य विभागातला ज्या आरोग्य विभागासंदर्भातल्या जे जागांची भरती प्रक्रिया झालेली आहे तर त्याच्यासाठी अर्ज केला होता, परीक्षा दिलेली आहे, तर त्याच्या संदर्भातला हे अपडेट होता. जे सार्वजनिक आरोग्य विभागातले कर्मचारी आहेत तर त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे की त्यांना आता डायरेक्ट 30% जागा आहेत त्या त्यांच्यासाठी राखीव ठेवल्या जाणार आहेत. याचीही सर्वांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.